Baramati lok Sabha मतदारसंघाची निवडणूक संपूर्ण पार पडलेली आहे. काही ठिकाणी तक्रारी दाखल झाल्या, काही ठिकाणी वेगवेगळे आरोप झाले, पण इंटरेस्टिंगली या सगळ्या मतदारसंघात अखेर मतदान संपलं. पण जे जे सगळे तालुके होते इथले, त्या सगळ्या तालुक्यांमध्ये तालुक्यांच्या कंपॅरिझनमध्ये त्यातल्या त्यात खडकवासला जो सगळ्यात शहरीकरण असलेला शहरीकरण झालेला मतदारसंघ आहे, तिथे मात्र मतदान बाकीच्या तालुक्यांच्या कंपॅरिझनमध्ये कमी झालं. पण एक्झॅक्टली घडलं काय, माझ्यासोबत इथे भाजपचे आमदार Bhimrao tapkir आहेत, आपण त्यांच्याकडून समजून घेऊ, कारण काल दिवसभर ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते. यावेळी महायुती आहे, त्यामुळे महायुतीचं ते या ठिकाणचं सगळं काम सांभाळत होते. नक्की झालेलं काय आहे, म्हणजे असा क्लेम होतोय की मागच्यापेक्षा मतदान तर वाढलेलं आहे, पण नक्की घडलंय काय, एकदा तुमच्याकडून ते समोर येऊ द्या.
खरं तर काल बारामती लोकसभेचं मतदान पार पडलं. खडकवासला मतदारसंघामध्ये मतदाराचा खरं तर उत्साह फार होता. सोसायटी असतील, बैठी घरं असतील, ग्रामीण भाग असेल, या सर्व भागामधून नागरिक सकाळी बरोबर सात वाजल्यापासून तर बारा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये रांगा लागलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी मतदान घटायचं कारण दोन तीन त्या ठिकाणी कारण आहे की काही ठिकाणी मशीन बंद पडल्या, त्या ठिकाणी तो अधिकारी येण्यामध्ये उशीर झाला, अर्धा ते पाऊण तास एका एका मशीनला दुरुस्त करण्यासाठी त्या ठिकाणी वेळ गेला. त्यामुळं नागरिकांचे सुद्धा कुठेतरी संयम त्या ठिकाणी होत असतो. एका ठिकाणी तर सायंकाळच्या बरोबर साडेपाचच्या वेळेस मशीन बंद पडली, पाऊण तास त्या ठिकाणी ती रिपेअर न झाल्यामुळे सव्वा सहा सहाच्या दरम्यान त्या ठिकाणी ती रिपेअर झाली. तोपर्यंत नागरिक काही घरी निघून गेले, काही त्या ठिकाणी थांबवले आम्ही की नाही तुम्ही मतदानाचा हक्क बजवा, कोणाला का होईना आपण मतदान करणार आहात, पवित्र मतदान आपण ते केलंच पाहिजे, अशा प्रकारचा मी खरं तर त्यांच्याशी आम्ही अट्टहास केला. त्या ठिकाणचे नागरिक त्या ठिकाणी थांबले, त्यांनी मतदान केलं. साडेसहा वाजेपर्यंत आम्ही साडेसहा पावणे सात वाजेपर्यंत त्या ठिकाणी थांबलेलो होतो. काही ठिकाणी बऱ्याचशा म्हणजे म्हणजे या ठिकाणी मतदान कमी होण्याची कारणं म्हणजे मतदानाची म्हणजे एकाच कुटुंबातली तीन मतदान असतात, ते तिन्ही मतदान वेगवेगळ्या ठिकाणी होतं. काही ठिकाणी तर आईचं नाव होतं, वडिलांचं नाव होतं, परंतु मुलाचं नाव नव्हतं. काही ठिकाणी आई आणि वडिलांचं आई आणि मुलाचं नाव असायचं तर वडिलांचं नाव नसायचं. काही भागामध्ये अशी परिस्थिती होती की त्या नागरिकांचं मतदान हे तीस ते चाळीस किलोमीटर लांब होतं. म्हणजे बालाजीनगर असेल, वडगाव असेल, काही भागामधल्या नागरिकांची नावं आमच्या ग्रामीण भागातील खेडेगाव की जे या या मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे त्या ठिकाणापासून तर तीस एक तीस पस्तीस किलोमीटर लांब होतं. मग अशा वेळेस त्या ठिकाणी जाण्याला कोणी उत्सुक नसतात, मग त्यांना वाटत त्यांना असं वाटत असतं की मी मतदान केलं पाहिजे, ती परिस्थिती त्या ठिकाणी होती. अशा वेळेस आपण पाहतो की मतदान मतदारात मतदान म्हणजे आपल्या मतदाता असतो किंवा मतदार असतो त्या ठिकाणी मतदान बूथपर्यंत जाण्यासाठी, मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी खरं तर फार म्हणजे त्याला कसोटी करावी लागली. त्यामुळं मतदानाचा टक्का नक्कीच यावेळी दीड टक्क्याने कमी झालेला आहे, हा मी त्या ठिकाणी मान्य करतो. पण त्याचे कारण म्हणजे या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये असणारा घोळ, याद्यामध्ये असणारा घोळ पाहता या ठिकाणी तो कमी झालेला आहे.
पण म्हणजे मला म्हणायचं असं आहे की निवडणूक इलेक्शन कमिशनने या सगळ्यामध्ये काही प्रमाणात लोकांशी संपर्क साधणं किंवा स्लिप्स वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवले जातात, कुठे मतदान आहे कोणत्या केंद्रावरती, तर तसं काही घडलेलं नाही इथं असं दिसतंय का? कारण मी आता काही लोकांशी बोललो तर काही लोकांनी मतदान केलं नाही कारण त्यांचं म्हणणं नावच नव्हतं, आम्हाला आम्हाला कोणी संपर्क करायला हे इथं नव्हतं.
वोटिंग कार्ड प्रत्येकाकडे होतं, म्हणजे मतदान कार्ड असूनही त्यांना त्या ठिकाणी मतदान करता आलं नाही, कारण त्याचं मतदार यादीमध्येच नाव नाही. ज्या नागरिकांनी दोन हजार एकोणीसला मतदान केलं त्याच नागरिकांची मतदान या ठिकाणी दोन हजार चोवीसला त्यांना करता आलं नाही. याचं कारण म्हणजे त्याचं नावच मतदार यादीमधून गायब झालेलं होतं. अशी बरीचशी उदाहरणं आहेत की त्या ठिकाणी त्याची कारणं वेगवेगळी आहेत. दुसरं कारण असं आहे की कधी आपण पाहतो की आपण म्हणतो की निवडणूक आयोगाकडून उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे मंडप टाकला जाईल, परंतु अशी सुविधा त्या ठिकाणी दिसून आली पाहिजे, पण ती एक दिसून नाही आली. दुसरं म्हणजे व्हीलचेअर होती, परंतु त्या व्हीलचेअर चालवणारी व्यक्ती त्या ठिकाणी नव्हती. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जी व्हीलचेअर ठेवलेली होती ती व्हीलचेअर असताना सुद्धा त्या ठिकाणी त्याला चालवणारी व्यक्ती त्या ठिकाणी, अशा कितीतरी उणीवा त्या ठिकाणी या निवडणूक आयोगाच्या सांगता येतील की त्यांच्या खरं तर या गोंधळामुळे न मतदाराला मतदान कार्ड असताना सुद्धा त्या ठिकाणी त्याला मतदान करता आलेलं नाही, हे प्रमुख कारण आहे. आणि खरं तर पाच वर्षांनी हा मतदान करण्याचा लोकसभेचा म्हणजे देशाचा पंतप्रधान ठरवण्याचा जो अधिकार ज्या पवित्र अशा मतामध्ये असतो तो पवित्र मत देण्याला मतदान कार्ड असूनही त्या ठिकाणी देता आलं नाही. कितीतरी नागरिकांना फार वाईट वाटलं की मी देशाच्या म्हणजे देशाचा पंतप्रधान ज्या निवडला जातो त्या प्रक्रियेमध्ये मी या ठिकाणी मतदान करू शकत नाही. म्हणजे बऱ्याचशा लोकांना खरंच वाईट वाटलं.
हा सगळा टेक्निकल एक मुद्दा ह्या सगळ्यातला आला, पण याला काही राजकीय अंग जर आपण यातली चेक केली तर काल एका इथल्या काकांचा धायरीमधला व्हिडिओ व्हायरल झाला. ते काका म्हणत होते की हा कमल का फूल नाही है, मैं फूल ढूंढ रहा हूँ, पण मला इथे सापडत नाहीये. तसा खडकवासला हा मतदारसंघ भाजपला तुम्हाला इथे दोन वेळा संधी दिली, त्याच्या आधी पण तुम्हाला संधी मिळाली होती, पण दोन वेळा तुम्ही अगदी मॅन्डेटने इथे निवडून आलेला आहात. त्याच्या आधी पोटनिवडणूक सुद्धा झाली होती. भाजपचा मोठा मतदार या या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे, ट्रेडिशनल वोटर इथे सगळं आहे. अशा वेळी या मतदारसंघात लोकांना कमळाचं चिन्ह सापडत नव्हतं, अशा काही घटना घडल्यात. काहींची अपेक्षा होती की ते भाजपचा उमेदवार असावा.
नाही, असं आहे पहा, या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर प्रेम करणारा काही वर्ग आहे, तो आपण मान्यच करायला पाहिजे की जेणेकरून मोदी साहेब म्हणून ते कमळ पाहत असतात आणि ज्यावेळेस त्याची कमळ दिसलं नाही की त्याची निराशा होती. परंतु आम्ही अगोदरच महायुती केली होती आणि महायुती केल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकांना सांगितलं होतं की बाबा या ठिकाणी आपल्याला कमळ दिसणार नाही, परंतु घड्याळ घड्याळ हे चिन्ह आपल्याला या ठिकाणी मोदी साहेबांचं आहे आणि मोदी साहेबांच्या घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत असं आम्ही प्रत्येकाला सांगितलेलं होतं की तुम्ही यावेळेस घड्याळाला मतदान केलं पाहिजे. आता एखादे असतात की फार प्रेम असतं, आजोबांचं होतं प्रेम की बाबा मला ते दिसलं नाही, त्याची त्यांच्या त्या पद्धत त्यांचं बरोबर होतं की बाबा या ठिकाणी आम्ही कमळ म्हणून द्यायला आलो होतो, परंतु त्या ठिकाणी दिसलं नाही. परंतु महायुती झाल्याच्या नंतर आम्ही प्रत्येकाची समजूत काढलेली आणि मी स्वतःही प्रत्येक ठिकाणी घड्याळात आपण महायुतीचे उमेदवार म्हणून सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या घड्याळाच्या चिन्हांचं पुढील बटन दाबायचं असं आम्ही सर्वांना सांगितलेलं होतं.
एक राजकीय समीकरण इथलं समजा जर पाहिलं तर राष्ट्रवादीची मतं स्प्लिट झालेली आहेत. अशावेळी भाजपचे जे मतदारसंघ आहेत तिथून साधारण सुनेत्रा पवारांची सगळी जी भिस्त होती ती भाजपच्या मतदारांवरती होती. तिथून एक्सेसिव्ह लीड त्यांना मिळणं हे अपेक्षित होतं. इंदापूर, दौंड किंवा खडकवासला आहेत तसे आधीचे भाजपचे मतदारचे संघ आहेत. आता तुम्ही इथं असाल किंवा तिकडे दौंडला कुल आहेत, दत्तामामा भरणे सुद्धा जरी राष्ट्रवादीचे असले तिथे आता तरी सुद्धा ते दादांसोबत आहेत. पण इंदापूरमध्ये बऱ्यापैकी मतदान झालं, त्यानंतर दौंडमध्ये दिसतंय. खडकवासल्यामध्ये टेक्निकल कारणं वगळता तुम्हाला काय नक्की पॉलिटिकल कारणं दिसत आहेत की यामुळे मतदान इथे टक्का घटला? जसं आता एक तुम्ही म्हटले की भाजपच्या काही लोकांचं म्हणणं होतं की ठीक आहे आपल्याला इथे कमळ नव्हतं.
नाही, आता आपण जे मतदारसंघ सांगितलं की दौंड, इंदापूर, ह्या दौंड इंदापूरमध्ये दौंड हा आमचा राहुल कुलचा मतदारसंघ आहे, भाजपला मानणारा आहे. त्याचप्रमाणे इंदापूरमध्ये सुद्धा हर्षवर्धन पाटील त्या ठिकाणी आहेत, त्यामुळं त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम केलेलं आहे. महायुतीच्या उमेदवाराचंच त्यांनी सर्वांनी काम केल्यामुळे त्या ठिकाणी मतदा मताधिक्य जे होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच या ठिकाणी जे होणाऱ्या मतामध्ये जास्तीत जास्त मतदान हे या ठिकाणी सुनेत्रा वहिनी पवारांना त्या ठिकाणी होईल. खडकवासल्यामध्ये सुद्धा आपण पाहतो की होणारं जे मतदान आहे त्यामध्ये जास्तीत जास्त मतदान आम्ही सुनेत्रा वहिनी पवार यांना करण्याचा प्रयत्न सर्वांनीच केलेला आहे. महायुतीचे सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व प्रमुख नेते असतील, आम्ही मनापासून सर्वांनी प्रचार करून शेवटच्या दिवशी नागरिकांना मतदान करण्यापर्यंत, बाहेर काढण्यापर्यंत प्रयत्न केलेला आहे.
साधारण काय आकडेवारी, म्हणजे आपण पर्सेंटेजमध्ये बोलतोय, साधारण मागच्या वेळेपेक्षा आणि आत्तापेक्षा काय मतदानामध्ये फरक तुम्हाला दिसतोय? आकडेवारी तुमच्याकडे आहे बहुधा.
नाही, खरं तर दोन हजार एकोणीसला जे मतदान झालं होतं, म्हणजे एकूण मतदान होतं चार लाख बहात्तर हजार नऊशे पासष्ट, त्यापैकी दोन लाख एक्कावन्न हजार सहाशे सहा हे मतदान झालेलं होतं. सरासरी टक्केवारीचा जर विचार केला तर त्रेपन्न पॉईंट वीस टक्के मतदान त्यावेळेस झालेलं होतं. त्यापैकी कांचनताई कुलला एक लाख बावन्न हजार चारशे सत्याऐंशी मतदान झालं होतं आणि सुप्रियाताई सुळे यांना शहाऐंशी हजार नऊशे त्र्याण्णव मतदान झालं होतं. एकूण जर विचार केला तर त्या ठिकाणी पासष्ट हजार चारशे मताधिक्य त्या ठिकाणी कुलताईंना मिळालेलं होतं. परंतु आपण दोन हजार चोवीसचा जर विचार आपण आज केला तर एकूण मतदान जे आहे ते पाच लाख अडतीस हजार एकतीस इतकं मतदान त्या ठिकाणी आहे. त्यापैकी दोन लाख सत्याहत्तर हजार तीनशे मतदान या ठिकाणी झालेलं आहे. सरासरी एक्कावन्न पॉईंट पंचावन्न टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. दीड टक्का म्हणजे कमी मला वाटतं सात ते आठ हजार मतदान या ठिकाणी कमी झालेलं आहे. त्याची वेगवेगळी कारणं मी अगोदरच आपल्याला सांगितलेले आहे. नाहीतर जर ही जर मतदान झालं असतं तर आपण या ठिकाणी जी असणारी दीड टक्का आहे त्यापेक्षा आम्ही जास्त गेलो असतो. परंतु याला वेगळी कारणं आहे की ज्या ठिकाणी मतदार यादीचा घोळ असल्यामुळे आणि मतदार यादीमध्ये नावं नसल्यामुळे आणि असणारी नावाचे पत्ते व्यवस्थित नसल्यामुळे या ठिकाणी जास्त मतदान या ठिकाणी दीड ते दोन टक्के होऊ शकलेलं नाही. नाहीतर आमचा विचार होता की साठ टक्के मतदान झालं पाहिजे, पाच चौवन्न टक्के झालं पाहिजे, आम्ही तो प्रयत्न केलेला होता. परंतु या मतदार यादीच्या असणाऱ्या घोळमुळे त्या ठिकाणी किमान दोन ते तीन टक्के मतदान या ठिकाणी कमी झालेलं आहे.
शेवटचा प्रश्न, मतदान टक्का घटला याचा राजकीय फायदा कोणाला होणार आणि तोटा कोणाला होणार?
नाही नाही, मतदान टक्का जरी घसरला असेल तरी मतदान वाढलेलं आहे. आणि जे मतदान वाढलं असल्यामुळे पाठीमागच्या वेळेस जे झालेलं मतदान होतं की दोन हजार एकोणीसला झालेलं मतदान होतं ते दोन लाख एक्कावन्न हजार सहाशे सहा होतं, परंतु दोन हजार चोवीसला दोन लाख सत्याहत्तर हजार तीनशे झालेलं आहे. त्यामुळे याचा फायदा जरी आपण म्हणतो की मतदान घटलं, मतदान घटलेलं नाही, मतदान असणाऱ्या यादीमध्ये असणाऱ्या घोळमुळे त्या ठिकाणी ते मतदान होऊ शकलेलं नाही. परंतु झालेल्या मतदानामध्ये या ठिकाणी मी सांगू इच्छितो की पन म्हणजे पन्नास हजाराच्या पुढे, म्हणजे आम्ही पासष्टच्या बी पुढे जाऊ, पन्नास साठ सत्तर ऐंशी पर्यंत जाऊ, परंतु आम्ही या ठिकाणी पन्नासच्या आतमध्ये तरी नाही, पण पन्नासच्या पुढे आमचं मताधिक्य हे या ठिकाणी सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना राहील, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो.
पन्नासच्या पुढे जेवढं झालं तर
आतमध्ये नाही, पन्नास हजाराच्या पुढे, पन्नास हजाराच्या आत मी बोलले नाही, परंतु पन्नास हजाराच्या पुढे मताधिक्य राहील.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
फार इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे बारामती हा, ज्या ठिकाणी एकदम कट टू कट फाईट आहे. पहिल्यांदाच पवारांच्या घरातूनच तिथे उमेदवार देण्यात आले आहेत. अशा ठिकाणी ज्यावेळी Sunetra Pawar निवडून येण्यासाठी भाजपची मतं, एक एक मत अत्यंत महत्वाचं आहे. पक्षातला स्प्लिट पाहता भाजपचा मतदार हा सुनेत्रा पवारांचा कणा बनू शकतो, अशी परिस्थिती असताना मतदानाचं नक्की काय परिस्थिती झाली, स्थानिक आमदार इथल्या Bhimrao tapkir यांनी हा
जॉईंट किलर राहील आमचा मतदारसंघ, जॉईंट किलर राहील आमचा मतदारसंघ, किलर राहील.
जायंट किलर राहील त्यांचा मतदारसंघ असते म्हणतात. अर्थात चार तारखेला तोपर्यंत सगळ्या उमेदवारांचे देव पाण्यात येत असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार बाबळे, Mumbai Tak, पुणे.